आमचे शालेय अध्यक्ष कृष्णभाऊ शिंदे यांचं सुद्धा मी स्वागत करते. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन श्रीमती विद्यासागर मॅडम, काकडे सर आणि संपूर्ण व्यासपीठाने पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करते. अध्यक्ष आणि मग नंतर घ्या.
फोटो काढता का मॅडम तुम्ही?
फोटो घ्या.
आहे का?
तिकडे जायला जागा नाही मॅडम.
शालेय अध्यक्ष श्री कृष्णाजी शिंदे, तसेच आमच्या केंद्रप्रमुख श्रीमती विद्यासागर मॅडम, त्याच्यानंतर काकडे सर, सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक. आज या ठिकाणी म्हणजे आता हा शेवटचाच माझा.
हां, 20 वर्ष. हां, 20 वर्ष जवळजवळ त्यांच्याकडे हे आहेत. परंतु आतापर्यंत कोणत्याच कर्मचाऱ्याला यांच्याकडून त्रास झाला नाही. आपण गावगावचं पाहतो की शिक्षकांना भरपूर त्रास होतो सरपंचाकडून, हे असं झालं तसं झालं, परंतु तसं नाही. प्रत्येक वेळेस त्यांचा आम्हाला काही अडचण असेल तर ताईंना फोन करून मी सांगणार मी की ताई असं असं आहे. या ठिकाणी जे लहान वर्ग होते त्या वर्गाची संख्या कमी कमी होत होती, त्याच्यामुळे शिक्षक संख्या कमी. मग अशा वेळेस काय करायचं? ताईला प्रश्न, ताई काहीतरी सोय करा. आणि शासनाचा असं आपलं आहे की शिक्षक देणार नाही, तुम्ही तुमचं कसंही करा. अशा वेळेस ताईंनी
हो ना, लाईटच नाही, अंधार येत आहे.
हो मॅडम, तुम्ही द्या ना कोणाला.
नाही मॅडम, माझं कशाला?
यानंतर शिंदे सर.
एक मिनिट, पगारे मॅडम करून टाका.
नाही नाही.
नाही का?
फोटो की व्हिडिओ का? सगळ्यांनी येणार.
तर मी घोगरे सरांना अशी विनंती करते की त्यांनी मगरे सरांचं स्वागत करावं.
घेतला घेतला.
शिक्षण परिषदेच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेल्या केंद्र प्रमुख सौ विद्यासागर मॅडम, तसेच आमच्या वाय भाग्य समजते, कारण तुम्ही सर्वजण विद्वान आहात, म्हणजेच गुरु आहात. आणि म्हणजे मी सेकंड इयर नापास आणि मी आज इथं मार्गदर्शन करायला उभी आहे. खरंच हे भाग्यच म्हणावं लागेल. शेवटी लोकशाही आहे आणि खरंच खूप म्हणजे आनंद झाला. आणि माझ्या कार्य
पाहुणे, पद प्रथम नागरिक गावच्या श्रीमती शिंदेताई, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, यांनी अतिशय आपल्याला मोलाचं मार्गदर्शन या वेळेला केलेलं आहे. माझे शिक्षक त्या हिशोबाने काम करतातच आणि पुढेही करतील उत्सुकतेने. अतिशय त्यांनी भारावून टाकलेलं आहे आपल्याला. म्हणजे आपल्या मिटिंगच्या मुद्द्यामध्ये सुद्धा आपली पिन ड्रॉप एवढी शांतता राहते की नाही. आता एक एक सत्र आहे आपलं. पहिलं सत्र आहे देवाणघेवाण.
परदेश मॅडम कुठे जायचं? त्या तिकडे सगळ्यात मागं. सगळ्यात जास्त म्हणजे परदेश.
आम्हाला माहिती आहे तुम्ही जाणार
नाही, पण जाधव सरांनी
हो ना, हो ना.
मोठी भाऊजी कशी आईसारखी राहते, एवढं कुठं राहतो.
याच्यानंतर पैसे वाटले मॅडम, आपण फक्त आम्हाला सांगा मॅडम.
11,000 रुपये तुम्ही घ्या, पण गुपचूप बसा, ऐकून घ्या.
याच्यानंतर शिंदे सर पाच.
चला.
पहिला मुद्दा आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करणे. त्यामध्ये काही मुद्दे येतात आहे. अध्ययन स्तर निश्चित करणे, शाळा सिद्धी संपादन पातळी गाठणे, शिक्षण मित्र संकल्पना, गणिती खेळ, सुंदर हस्ताक्षर, दररोज शब्दपरिचय, स्थानिक व्यवसायाची संपूर्ण माहिती, स्पर्धा परीक्षा तयारी करणे, वाचन लेखन, गणिती क्रिया, पुस्तक माझा मित्र, दररोज शुद्ध लेखन, व्यवहारिक ज्ञानाची पायाभरणी आणि माझी पुस्तक बँक. दुसरा मुद्दा आहे स्पर्धात्मक व कौशल्यधारक विद्यार्थी तयार करणे. त्यामध्ये काही उपक्रम आपण घेऊ शकतो. इयत्ता पहिलीपासून शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी घेणे, सामान्य ज्ञानाची तयारी, चर्चासत्रे, व्याख्याने आयोजित करणे, व्याकरण आधारित साप्ताहिक चाचणी, माझे पैसे माझा व्यवहार, मुलाखतीसाठी पूर्वतयारी, इंग्रजी शब्दकोडे, संख्याकोडे, नवोदय प्रज्ञा शोध परीक्षा तयारी घेणे. तिसरा मुद्दा येतोय नाविन्यपूर्ण रचनात्मक शिक्षण देणे. त्यामध्ये गीतमंच उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे, भाषा गणित पेटीचा वापर, बालसभा उपस्थिती ध्वज उपक्रम, माझी नाट्यकला, चला ताल धरूया, कविता गायन, शाब्दिक खेळ, गणिती कोडे सोडवणे, मनोरंजक कृतीयुक्त गीते, मी हे करून पाहू का, असे काही उपक्रम आपण घेऊ शकतो. नंबर 4 काही दिसू नाही लागला. नंबर 5.